नमस्कार सर्वांना, आज आपण बोटनेकवरचा गळा काढूया. खूप छान होतो हा गळा, नक्की करून बघा. इथं तीन इंच गळा रुंद रुंदी घेतली आणि वरचा गळा तीन इंच घेतला आहे आणि सर्व मिळून आपला साडेनऊ गळा आहे. इथं एक इंचाचं मध्ये गॅप ठेवला आहे आणि खालच्या गळ्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गळ्याची उंची कितीही घेऊ शकता. आणि असा गळा केला आहे. हा गळा आपण कॅनव्हासवर करणार आहे खालचा, आणि वरचा गळा आहे तो कट करून आपण कापडाची पट्टी लावून घ्यायची आहे. ह्याला शोल्डर थोडंसं वाढवून घ्यायचं आहे आपल्याला. आता हा गळा मी वरचा कट करून टाकते आणि खालच्या गळ्याला आपण कॅनव्हासवर करणार आहे. हा आधी अस्तरचं मेन फॅब्रिकवर अस्तर जोडून घ्यायचं आहे. खालून एक टीप मारून मी खालून उलटून घेते आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईबचं बटन नक्की दाबा. असं कोणीच करत नाही. तुम्ही पाहू शकता मी स सर्व बाजूने जोडून घेते आहे आणि एक्स्ट्राचं कापड आपल्याला कट करून टाकायचं आहे. तुमच्या एक लाईकमुळे आम्हाला खूप बरं वाटतं, तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता आपल्या गळ्याच्या तीन इंच रुंद आणि तीन इंच खाली वाढवून आपल्याला कॅनव्हास घ्यायचा आहे आणि हे कॅनव्हास आपल्याला कापडावर जोडून घ्यायचं, अस्तरवर किंवा का कापडावर जोडलं तरी चालेल. गळ आपला जेवढा खालचा गळा आहे त्याच्यापेक्षा दोन इंच उंची, दोन किंवा तीन इंच आणि रुंदी पण वाढवून घ्यायची. आता उलट बाजूने मी कॅनव्हास ठेवलं आहे आणि शिवून घेते आहे. तुम्ही पाहू शकता कापडाची बाजू कापडावर ठेवली आहे. आता एक्स्ट्राचं कापड कट करून साईडचं फोल्ड करून घ्यायचं आहे.
चारी बाजूचं आपल्याला फोल्ड करायचं आहे. कॅनव्हासवर गळा केल्यामुळे गळा छान टिकतो आणि फिनिशिंग पण छान येते आणि लावायची पद्धत एकदम सोपी आहे. नवीन नवीन शिकणारे असले आणि बरोबर आकाराचं कॅनव्हास घेतलं की इकडे तिकडे कॅनव्हास सरकायची भीती असते. या प्रकाराने केलं ना अगदी परफेक्ट गळा तयार होतो. आता आतलं कापड आपल्याला कट करून टाकायचं आहे अर्धा इंचाची मार्जिन ठेवून. आणि छोटे छोटे चुटके मारून घ्यायचेत. फक्त शिलाईचे बाहेर आपल्याला आपले चुटके जाऊ द्यायचे नाहीत. आणि आता हे सर्व कापड आपल्याला आतल्या बाजूला घालायचं आहे. आता एक्स्ट्राचं कापड मी सगळं कट करून घेते. तुम्ही पाहू शकता एक्स्ट्राचं कापड सगळं कट करून घेतलं आहे. आता हे सगळं कापड आत घालून आपल्याला डबल टिप मारायची आहे. आधी दाब टीप मारून घ्यायची आणि एक साईडनं तुम्ही ह्याला हात शिलाई करू शकता. बरोबर मध्यावर ठेवून सुई फिरवून आपल्याला व्यवस्थित एका कडेने टीप मारून घ्यायची आहे. कोपरे व्यवस्थित काढायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आपला गळा आता वरच्या गळ्याला पट्टी लावून घ्यायची आहे. दीड इंचाची पट्टी काढून समोरच्या बाजूला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि नंतर जोडून ह्यालाही असे कट मारून सर्व पट्टी आत घालायची आहे आणि दाबटीप मारून मारून हात शिलाई करायची. नंतर आता इथं मी चिटकवायची लेस आणली खड्याची, ती आपल्याला चांगल्या फॅब्रिक ग्लोनी चिटकून घ्यायची आहे. आता ही लेस अशी अखंड बसत नाही, त्यामुळे त्याचे आकारात छोटे छोटे तुकडे कापून मी चिटकवते.
आता व्यवस्थित सर्व मापात तुकडे काढून सगळीकडून चिटकून घ्यायचे. तुम्ही तुमच्या आवडीची कुठलीही लेस वापरू शकता. बाहीला आणि गळ्याला आपल्याला अशी अशा प्रकारे लेस लावून घ्यायची आहे, त्यामुळे खूप छान लुक येतो ब्लाऊजला. डिझायनर ब्लाऊज सारखा ब्लाऊज दिसतो. हा ब्लाऊज मी प्रिन्सेस शिवला आहे, समोर कप्स लावून. लेसचा आकार बरोबर बघून मग आपल्याला लेस चिटकवायची आहे. ह्या ग्लोनी लेस छान चिटकली जाते, निघतही नाही. आता वरच्या बाजूला आपली लेस चिटकून झाली आहे. आता खाली पायपिंगची लेस आणली अशा प्रकारची आणि नुसतं खालच्या बाजूला आपल्याला ही लावून घ्यायची आहे. व्यवस्थित त्याचे पाईप वगैरे व्यवस्थित करून आपल्याला व्यवस्थित फिनिशिंगने ही लेस लावून घ्यायची आहे. एक्स्ट्राचा जे लेसचा तुकडा आहे तो कट करून टाकायचा आहे. इथं पण मी लेस लावून घेते. अशाच प्रकारे बाहीला पण मी डबल लेस लावून घेते. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलीही लेस लावू शकता. तुम्ही पाहू शकता इथं आपलं लेस लावून पूर्ण झालं आहे आणि एक्स्ट्राचं कट करून टाकायचं आहे. थोडा वेळ सुकवत ठेवायचं आहे तसंच. आता बाहीलाही अशाच प्रकारे लेस लावून घ्यायची आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
बाहीच्या मापाचे काढून मी चिटकून घेते. पाहू शकता बाहीलाही आपली लेस लावून तयार झाली आणि खूप छान दिसत आहे.